धन्यवाद, मस्त झकास. ही आपली परंपरा संस्कृती जपता आहे ना? यांनी ही संस्कृती जपली पाहिजे हा. या टिकवलं पाहिजे, पुढच्या पिढी समजलं पाहिजे, बरोबर ना? आणि ही पालखी आहे चांदूरची, आता आमच्या मूळ घरात आलेली आहे. नवलाई पाहुणा आहे ना? नवलाई पाहुणीचा. तर बघितलं अशा पद्धतीनं आता आमच्या मूळ घरात आलेली आहे पालखी. आणि आता आम्ही पूजा अर्चा करू. आणि ही गाववाले आहेत ना, हे परंपरा सगळी संस्कृती जपतात हा. आणि मगाशी मी सांगायला तसाच की शिमग्यात ना, म्हणजे आगळं वेगळं सण काय शिमग्याचो, तर आम्ही इतर वेळी ना ग्रामदेवतेच्या देवळात जातो आणि दर्शन घेतो, बरोबर ना? आणि फक्त आपल्याच जातो, इतर जात नाही. पण या शिमग्यात ना म्हणजे सगळे ग्रामदेवता आपापल्या घराशी दर्शन देव घेतात. म्हणजे आम्ही कोकण भाग्य आहे की नाही? तर आता दर्शन देतो मग मी आपल्या देवीचा.
बघ आई समाधानी नाळादी पाहुणे चिकटा भराडीन कृपा करून माझ्या आई नवीन पावसकर हे चार भाव सालामध्ये अशी पूजा केलेली आहे, ते पूजा भरलेली आहे, ती मान्य करून घे. त्यातून चौघांच्या वाट्या भरलेल्या आहेत, तसं सांभाळला तसं सांभाळून सहकुटुंब सहपरिवार घडी मिळून एकत्र राहून दे. तसं सांभाळ केला तसं सांभाळून हिंडा मिरटा बिरवटा जरा बंद करून धंदा पाणी व्यवसाय भरभराट चालून दे. तसं सांभाळून या दिवसापासून पुढल्या दिवसापर्यंत राखण जाप धरती कर आणि सांभाळ माझ्या.
हे आता ओळख दाखवत नाही.
ए बाबा.